नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला कोर्स ठेवला आहे. ज्याला कुणाला कोर्सला यायचं असेल त्याच्या चौकशीसाठी मोबाईल नंबर देते nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. या वेळेला कोर्सला पुष्कळ गर्दी झाल्यामुळे जे लोक ऐन वेळेला चौकशी करायला आले त्यांना मी घेऊ शकले नाही. तर सव्वीस जानेवारीच्या वेळेला ओळीने तीन दिवस सुट्टी आहे, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तर त्यावेळेला चौथा शनिवारही येतोय, तर सोयीचे तीन दिवस मिळत आहेत. तर तुम्हाला संधीचा लाभ घ्यायचा असला तर तुम्ही घेऊ शकता. A S M category आणि G S M category या शब्दांचे अर्थ आपण बघूया. आपल्याला काही पेपर लिहायचा नाही आहे, सावध व्हायचं आहे आणि त्याचा सगळ्याचा उपयोग प्रॉफिट वाढवण्यासाठी किंवा तोटा कमी करण्यासाठी, लॉस कमी करण्यासाठी करायचा आहे. म्हणजे त्याच्या खोलात शिरून काही उपयोग होणार नाही आहे की बाबा ए एस एम कॅटेगरी किती ठरवली जाते, मग मार्केट कॅप किती पाहिजे, व्होलटॅलिटी किती पाहिजे, व्हॉल्यूम किती बदललं पाहिजे, हे सगळं आपल्याला कायदे कानून नको आहेत. आपल्याला त्याचा उपयोग काय, ते म्हणजे काय एवढंच पाहायचं आहे. ए एस एम म्हणजे ॲडिशनल सर्व्हेलन्स मेजर्स आणि जी एस एम म्हणजे ग्रेडेड सर्व्हेलन्स मेजर. आता रस्त्यामध्ये जेव्हा आपण वाहनं चालवतो किंवा रस्त्यामधली वाहतूक सुरळीत होण्यासाठी रस्त्याच्या कडेला बोर्ड असतात किंवा वाहनांसाठी सुद्धा त्यांना सावधगिरी बाळगण्यासाठी यू टर्न दाखवलेला असतो, धोकादायक वळणे दाखवलेलं असतं, शाळा असं लिहिलेलं असतं. त्यामुळे तुम्ही सावधगिरीने वाहन चालवा, नाहीतर अपघात होऊ शकतो.
आणि जेव्हा लायसेन्स आर टी ओकडून मिळतं तेव्हा फक्त त्या ती चिन्ह आणि त्याचा अर्थ काय हे सांगितलं जातं. आपल्यालाही तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे ती एक आपल्याला निर्देश करतात. जेव्हा आपण ऑर्डर टाकायला जातो तेव्हा सांगि सांगितलं जातं की हा ए एस एम कॅटेगरीमध्ये आहे तरी तुम्हाला ऑर्डर टाकायची आहे का, असं तुम्हाला सावध केलं जातं. लहानपणी आई वडील ओरडून सांगतात, मी देणारच नाही असं सांगतात. आणि जेव्हा मूल मोठं होतं, म्हणजे मूल मोठं झालं की आपण त्याच्याशी मित्रत्वाच्या नात्याने व्यवहार करतो, त्यावेळेला आई वडील त्याला सांगतात, बाबा रे इथे असा असा धोका संभवतो, आमच्या अनुभवावरून हे योग्य नाही असं वाटतंय, तरी सुल सुद्धा तुला ते करायचं असेल, पुढे जायचं असेल तू जा. तर तसं जे कोणी मार्केटमध्ये व्यवहार करतात त्यांना धोका होऊ नये किंवा सगळ्याच काही वाचत नाही, सगळ्यांनाच अर्थ काही समजत नाही, म्हणून ते एक प्रकारची सूचना करत असतात. त्याला सर्किट फिल्टर लावले जातात किंवा शंभर टक्के मार्जिन घेतलं जातं किंवा टी टू टीमध्ये टाकलं जातं. अशा प्रकारचे वेगवेगळे उपाय योजले जातात. म्हणजे जेव्हा अचानक त्या शेअरमध्ये वाटेल तेवढं व्हॉल्यूम व्हायला लागतं, म्हणजे रोज किती व्हॉल्यूम होतं, दहा दिवसाचं सरासरी किती व्हॉल्यूम होतं ते बघितलं जातं आणि एकदम का देवाणघेवाण वाढतीये हे पाहिलं जातं. त्याचप्रमाणे किमतीत अचानक का बदल होतोय हेही पाहिलं जातं आणि त्याप्रमाणे व्यवहार करणाऱ्यांना सावध केलं जातं. एवढाच त्या ए एस एम आणि जी एस एमचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या. आणि तशी सूचना केली असेल तर तुम्हाला तेवढं धैर्य नसेल तर अशा धोकादायक स्क्रिप्टमध्ये गुंतवणूक करायला किंवा ट्रेडिंग करायच्या फंद्यात पडू नका. एवढी सावधगिरी जरूर बाळगावी आणि ते सेबीचं काम आहे म्हणून सेबी सगळ्यांना तशा सूचना करते. आता आज काही काही गोष्टी समजल्या. सुझलॉन एनर्जीला के पी ग्रुपकडून एकशे त्र्याण्णव पॉईंट दोन मेगावॅटची रिपीट ऑर्डर मिळाली. रिपीट ऑर्डरला अधिक महत्त्व आहे.
बंधन बँक त्यांचा सात पॉईंट सात बिलियनचा स्ट्रेस्ड ॲसेटचा पोर्टफोलिओ ॲसेट रिस्क कन्स्ट्रक्शन कंपनीला विकणार आहे. म्हणजे जे लोक लोन फेडत नाही आहेत, लोन परत मिळण्याची शक्यता नाही आहे, अशी जी लोन आहे ती लोन ए आर सीला विकणार आहे असं बँक बंधन बँकेने सांगितलं. इलेक्ट्रोलायटिसच्या उत्पादनासाठी एबी ऑर्गॅनिक्सनी गुजरात सरकारबरोबर एक करार केला आणि तीनशे कोटीची गुंतवणूक करणार असं सांगितलं. Tiga logistics T I G A हे स्टॉक स्प्लिटवर विचार करणार आहे असं समजतं. अशोक लेलँडला तामिळनाडू रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनकडून पाचशे बावन्न बससाठी आणि पाचशे एक कोटींची ऑर्डर मिळाली. आयनॉक्स इंडियाचा शेअर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर नऊशे एकोणपन्नास पॉईंट पासष्टला तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर नऊशे तेहतीस रुपये पंधरा पैशाला लिस्ट झाला. टॅक्समॅको रेलला तीन हजार चारशे वॅगन्ससाठी ऑर्डर मिळाली. पी व्ही आर आयनॉक्स गुरुग्राममध्ये तीन स्क्रीन असलेला मल्टिप्लेक्स पी व्ही आर आयनॉक्सनी सुरू केला. वरुण ब्रिव्हरेजेसनी सांगितलं की दक्षिण आफ्रिकेचं जे मार्केट आहे ते भारताच्या चाळीस टक्के आहे, ते दोन हजार पंचवीसपर्यंत दुप्पट तिप्पट होऊ शकतो. दोनशे सत्तर कोटींचा ते नवीन प्लांट हिमाचल प्रदेशात सुरू करणार आहे आणि भारतात डबल डिजिट ग्रोथ म्हणजे दहा टक्क्यापेक्षा जास्त ग्रोथ होईल, तर त्यांच्या अंदाजाप्रमाणे चौदा टक्के ग्रोथ होईल असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे इनोव्हा कॅप टॅब लिमिटेड हा I P O येणार आहे. त्याचा प्राईस बँड चारशे सव्वीस ते चारशे अठ्ठेचाळीस एवढा आहे. तेहतीस शेअरचा लॉट आहे.
डिसेंबर एकवीस म्हणजे आज ओपन झाला आणि सव्वीस तारखेला बंद होईल, कारण मध्ये शनिवार रविवारची सुट्टी आली आहे म्हणून. पाचशे सत्तर कोटीचा हा I P O आहे. त्याच्यामध्ये तीनशे वीस कोटीचा फ्रेश इश्यू आणि दोनशे पन्नास कोटीचा ओ एफ एस. चौदा मोठ्या कंपन्यांसाठी ते फार्मास्युटिकल कॉन्ट्रॅक्ट घेऊन मॅन्युफॅक्चरिंग करतात. जून दोन हजार तेवीसमध्ये शेरॉन बायोमेडिकलचे त्यांनी अधिग्रहण केलं आहे. एफ वाय तेवीसमध्ये त्यांचं प्रॉफिट एकशे एक कोटी होतं, तर त्यांचा रेव्हेन्यू एक हजार एकशे बारा कोटींचा होता. तर मार्केट आज सुरुवातीला काही काळ डल चाललं होतं. काही एन बी एफ सीज आणि बँका काही काळ डाऊन होत्या आणि त्यानंतर मा मार्केट दुपारी सुधारायला सुरुवात झाली आणि नंतर साधारण तीनशे सव्वा तीनशे पॉईंट मार्केट तेजीत गेलं. आज संध्याकाळी अमेरिकेचे जी डी पीचे आकडे येत आहेत, येणार आहेत. तर ते जी डी पीचे आकडे आल्यानंतर अमेरिकन मार्केट कसं जात आहे ते पाहून उद्या आपल्याला आपल्या इकडचं मार्केट कसं जाईल ते पाहावं लागेल. नमस्ते.